सध्या जगात एआयच्या सर्वाधिक संधी असल्यामुळे विद्यार्थ्यांनी एआयसोबत लवकरच परिचित होऊन स्वतः ते आत्मसात केले पाहिजे, असे आवाहन चाणक्य मंडळ परिवाराचे विश्वस्त आणि न्यूरोफ्लेक्स टॅलेंट सोल्युशन्सचे संचालक डॉक्टर भूषण केळकर यांनी सीकेटी महाविद्यालयात मार्गदर्शन शिबिरावेळी विद्यार्थ्यांना केले. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांसाठी करिअर विषयक मार्गदर्शन सत्र रविवारी चांगु काना ठाकूर महाविद्यालयात आयोजित करण्यात आले होते. महाविद्यालयात प्लेसमेंट सेलच्या माध्यमातून आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करिअर आणि रोजगार विषयक वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. त्याचाच एक भाग म्हणून या सत्राचे आयोजन करण्यात आले होते. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य अनिल भगत, AC Patil college of इंजिनिअरिंगचे प्राचार्य doctor Vijaykumar Pawar, Saint Wilfred college of इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर मनीष शर्मा, भागुबाई चांगू ठाकूर लॉ कॉलेजच्या प्राचार्य सान्वी देशमुख, RTCCS senior कॉलेजच्या प्राचार्य doctor Maheshwari Zirpe, RTCCS junior कॉलेजच्या प्राचार्य निशा नायर, CKT junior कॉलेजचे प्राचार्य प्रशांत मोरे, CKT महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SK Patil, placement सेलचे अध्यक्ष प्राध्यापक SS Kamble, Bhajap युवा मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष मयुरेश नेतकर, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, सुमित झुंजारराव, रोहित जगताप, देवांशू प्रभाळे, डॉक्टर RV Yewale, AV Patil, training अधिकारी आरती कागवडे यांच्यासह महाविद्यालयाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
1000 कोर्सेस मुळात उपलब्ध आहेत. त्या 9000मधले मी म्हणीन एक तृतीयांश कोर्सेस फ्री आहेत, म्हणजे तरी 3000 झाल्या. त्याच्यातला एक कोर्स सरांनी मुद्दाम आठवण करून दिली म्हणून मी संधी घेतो आणि तुम्हाला सांगतो. एक कोर्स आहे ज्याचा मी जगभर आग्रह धरतो, तो म्हणजे लर्निंग how to learn. हा कोर्स किती लोकांना माहिती आहे ऐकून तरी? Learning how to learn, learning how to learn हा फक्त 13 तासाचा कोर्स आहे. ह्यापेक्षा अजून सोपं नाही करता येणार. मॅकमास्टर युनिव्हर्सिटी कॅनडा यांनी तयार केलेला आणि करोडो लोकांनी घेतलेला कोर्स आहे. लर्निंग how to learn, शिकायचं कसं याच्याबद्दलच शिकणे, मेटा लर्निंग. 13 तास तुम्ही फार मनात आणलं, मनावर घेतलं तर शनिवार रविवारमध्ये संपणार, 7 आणि 7. त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल. हा कोर्स 100% फ्री आहे. आणि हा कोर्स केल्यानंतर तुम्ही आत्ता मगाशी विचारलं, ते मुलगी 11वीमध्ये आहे, 11वीचा अभ्यास नीट कसा करायचा, 12वीचा कसा करायचा हे पण तिला कळेल. आणि तुम्हाला जे पुढचं मार्केटिंगचं शिकायचं आहे त्याच्याही मध्ये शिकायचं कसं कळेल, कारण मुळात हे शिकण्याबद्दल आहे, कुठल्या विषय शिकण्याबद्दल नाही आहे, शिकायचं कसं ह्याच्याबद्दलच आहे. त्यामुळे ते 8वीतल्या मुलाला तेवढंच उपयुक्त आहे जेवढं एखाद्या CEOला आहे. आणि हा फ्री आहे.
सो हे एक उदाहरण त्या 3000पैकी. उरलेले जे 6000 आहेत ते काही प्रमाणात पेड आहेत. मी काही प्रमाणात का म्हणतोय, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही म्हणलात की मला फक्त कोर्स करायचा आहे आणि मला सर्टिफिकेट छापील नको, तर त्यातले अजून 3000 कोर्सेस, 4000 कोर्सेस फ्री होऊन जातात. ते तुम्ही फ्री स्वतःसाठी करू शकता. आणि समजा असा तुम्हाला कोर्स दिसला की ज्याच्यामध्ये त्यांनी आग्रह धरला आहे की तुम्ही पहिली स्लाईड, पहिलं लेक्चर अटेंड करायच्या आधी पैसे भरा, असे 2000 3000 कोर्सेस असू शकतात. असे असतील तर तुम्ही अप्लाय करून बघा. तिथे शेजारी बटन असतं, I want financial aid. Financial एडवर click करा. तिथं तुम्ही कारण सांगा की माझं रेग्युलर कॉलेजची जी फी आहे त्याच्यापेक्षा तुमच्या एका कोर्सची फी जास्त आहे, तर मला परवडत नाही, सबब मला हा कोर्स फ्री द्यावा. निम्म्यापेक्षा जास्ती लोकांना हा कोर्स फ्री मिळतो. साधा हिशोब केला 9000चा, तर 9000तले 3000 फ्री आहेत. उरलेले किमान 3000साठी तुम्हाला सर्टिफिकेट सोडून फ्री आहे. उरलेल्या 3000पैकी 50% स्कॉलरशिप मिळणार आहे. ह्या सगळ्याचा निष्कर्ष किमान 7500 कोर्सेस तुम्हाला फ्री आहेत किंवा फ्री करता येतील. त्याच्यातला मी तुमच्याकडे तुमच्या पदराला लोंबून फक्त भीक मागतोय एका कोर्सची. एक सेमिस्टरला एक कोर्स. हे फक्त कोर्सेरावर सांगतोय मी, बाकी बाकी 37 सोडून द्या. म्हणजे किती काम सोपं आहे विचार करा. 7500 मधला एक कोर्स एका सेमिस्टरला. तुम्ही जर म्हणायला गेलात की आमच्या ह्याच्यासाठी आमच्याकडे वेळ नाही, तर तो त्याला आत्मवंचना असं म्हणतात. खोटं आहे हे. शक्यच नाही की तुमच्याकडे कोर्ससाठी वेळ नाही, तुम्ही ते काढत नाही असा त्याचा अर्थ आहे. आणि मी म्हणलं तसं शेवटी हे येऊन भेटणार आहे कुठे, की मला ते करायचं आहे का? जर याचं उत्तर नाही असेल तर ही बहुधा आपली शेवटची भेट आहे. जर हो असेल तर आपण बरेच वेळा भेटत राहू.